प्युअर नुकरा आहे. कुणाचा आहे? कुठं आहेत मालक? हाईट बघू शकता, एकदम उंच घोडा आहे. शोकानं एक नंबर ठेवलेला आहे. हो हो, कुठं आहे? या की समोर. ते कुमेद विकायला आणलेत का दाखवायला आणलेत? त्याचे किती सांगायला त्या मारवाडी नुकऱ्याचे? इकडे या की समोर ये भ्या. बर बर, मालक गेलेत का बाहेर? बर. हे पंचकल्याण जयमंगल कोणता कलर म्हणते तिला? कुमेद.
हा,
तुला माहित नाही का तेवढं?
तेवढं माझं
नाव काय?
माझं रोहित.
कोणतं गाव?
हातोला.
हातोला, इकडे घाटनांदूरकड.
हा.
बर बर, हातोल्याचेच आहेत का घोडे?
हा, हातोल्याचे.
बर बर, ती का तसं करायला बिचकायले आगाव दिसायले.
ती भेटतोय जरा.
हे कोणता कलर म्हणायचा?
हा.
सब्जा कलर.
हा, सब्जा.
दोन पाय पांढरे आणि एक ब्लेज माता.
सफेद. हा.
ह्याचे किती सांगायला किंमत?
त्याची सव्वा लाख.
सवाल.
बालभौरीचा क्लिअर आहे. आता किती आहेत आपल्याकडे घरी घोडे?
आपल्या चार आहेत, तिकडले तीन आहेत.
हा हा, सगळे आणले का? ह्याचे काय सांगायला नोकऱ्याचे?
त्याचे चार लाख रुपये सांगा.
मागितले?
साडे तीन लाख मागायले.
कवरिंगला चालू आहे का?
हा हो.
कवरिंगला चालू आहे. भयाकडे दाखवा जरा, किती आहे फीस कवरिंगला?
कवरिंगला पंधरा हजार वीस हजार घ्या.
येईल तसं थोडं कमी जास्त करता तुमच्या गावात आल्यास.
हो.
नंबर सांगा भैया तुमचा.
सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याऐंशी झिरो सात त्रेपन्न.
हा हम्म नाव
विक्रम धनंजय चव्हाण.
पूर्ण पत्ता सांगा एकदा.
अं, राहणार हातोला, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
हा, स्टड फार्म आहे का? शोकानं ठेवला का आता ह्याच्यात काही आता बिझनेस म्हणून ठेवला तुम्ही?
शोक शोक बिझनेस
आणि बिझनेस पण होते त्याच्याकडे. कवरिंगला माद्या येतात का?
येतात ना.
असं का? किती माद्या येतात समजा वर्षातून?
एक दोन एक दोन येतात. हा, आम आपल्या इकडं नाही.
वर्षातून फक्त एक दोन, म्हणजे माहित नाही तेवढं. आता माहित झाल्यास येते.
हां,
त्याला पिल्लू घेतलं होतं का तुम्ही? आता हे डायरेक्ट मोठाच घेतलाय. तेव्हा
आपण बच्चा घेतला होता आठ महिन्या नऊ महिन्याचा.
तेव्हा कितीला घेतला होता तुम्ही?
आम्ही दोनला घेतला होता.
दोन लाखा. हाईट किती असेल भैया?
त्याची बासष्ट
किती दिवस झाले घेऊन?
त्याला गेल्या वर्षी घेतला होता.
दाताला कसं आहे?
ते आता दोन दात व्हायला आहे.
होईल आहे का आता नेट का?
हां, आदतच आहे.
हाईट अजून वाढल.
हां, आदत आहे.
जयमंगल आहे का काय आहे? डोळे काय दिसायले?
जय मंगल नाही, देव मन आहे.
हा, बर बर. ह्याचे किती म्हणलं? दीड म्हणला का?
त्याची प ही हो सव्वा लाख.
सव्वा. ह्याला मागितले का? दाताला कसं आहे?
ना मागायचे ते दाताला आणखीन अं, दात लावलं नाही ना.
बर, ही पंचकल्याणची किती सांगायला? मादी आहे का नर आहे?
माझे तिची बी सव्वा लाखात सांगा.
सव्वा लाख. बर बर, मागायलेत का?
हो, मागले ते.
गाभण आहे?
नाही नाही
बर, ते नर आहे का कुमेद? मादी.
नाही, माझी आहे माझी.
मादीस आहे का? त्याचे किती सांगायला?
त्याचे त्याचे बी सव्वा लाखात सांगा.
डोक्यावर स्टार आहे का चंद्र आहे थोडं ठिपका?
हां हां हां
तिथे बी सव्वा सांगायला.
चार महिन्याची गाभण आहे.
चार महिन्याचे गाभण आहे.
हां,
तर आपली आशा काय आता हे कितीपर्यंत हिला दाम आलं पाहिजे?
गाभण आहे दा इकलं पाहिजे कमी.
लाखापर्यंत विकलं पाहिजे.
हां,
नम दिलेल्या नंबरवर याच्यापैकी कोणतं बी घ्यायचं असेल तर व्यवस्थित जमवून तुम्ही दे जाल.
हो देता, कमी जास्त करून द्या.
बघा कोणाला घ्यायचं असेल तर चांगले घोडे आहेत. आणि हा नुकरा बघू शकता तुम्ही, कवरिंगसाठी खूप नंबर एक नुकरा आहे. हाईट बघा याची, आदत आहे, मारवाडी प्युअर मारवाडी ब्रीड आहे.
हा मारू.
दाखवू शकता का दात जरा? एकदम शांत स्वभावाचा आहे.
कोण आहे कोण आहे नाव?
सोन्या नाव आहे का? हा सोन्या बघा, सोन्या नंबर एकचा तगडा आहे आणि कवरिंगसाठी अवेलेबल आहे. फक्त पंधरा हजार रुपये फीस ठेवलेले आहे.
सुपारी बी करते नाच का म्हणजे.
नाच काम आहे, सुपारी आहे. हाईट कशी पासष्ट प्लस असेल बघू शकता, खूप मोठा आहे सोन्या. कवरिंगसाठी फक्त पंधरा हजार रुपये म्हणजे खूप कमी दाम सांगितलेलं आहे. तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क साधून माळेगावमध्ये पण याच्याकडून कवरिंग करू शकता, करून घेऊ शकता आपल्या माल्या, किंवा त्यांच्या गावाकडे जाऊन नाही विकला तर, हा भैया नाही विकला तर तुमच्याकडे यायचं.
हा दुसरा घेता आमच्याकडे, दुसरा नोकराच घेता, नोकरा हातायचा.
विकल्यास का दुसरा घेणार आवाज? नुकराच घेता आणखी. आपल्याकडे बारा महिने ब्रीडिंगसाठी अवेलेबल असते.
हा नाच सगळ्या कलर मध्ये, काळा लाल.
तर कोणत्या कोणत्या कलरमध्ये असते? तर एकदम शांत स्वभावाचा आहे,
हा नाच काम फुल काय त्याला पाटावर नाच नाही देव म्हणा
देवमन बी आहे. हा पाटावर बाजार सगळीकडे असतो.
सगळीकडे नाच.
लग्नाचे कार्यक्रम घेता का सोन्यावर?
हा सुपारी घेतो.
चावल.
नाही नाही चावत नाही.
हा हा बर ठीक आहे भैया, येतो, धन्यवाद. दैनिक पशु बाजार.